राजश्री उमरेंच्या उपोषणाचा आज 9वा दिवस आहे. प्रशासनाच्या विनंतीनंतर त्यांच्यावरती उपचार सुरू करण्यात आलेत. मराठवाड्यामधील मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याची मागणी त्यांनी केलेली आहे. गेल्या 9 दिवसांपासून या मागणीसाठी त्या संभाजीनगरच्या क्रांती चौकामध्ये उपोषण करतायत. मागण्या मान्य न झाल्यास देहत्याग करण्याचा इशारा हा उमरे यांच्याकडनं देण्यात आलेला आहे. आणि याच विषयी आपण अधिक माहिती घेऊया. प्रतिनिधी सचिन जिरे सध्या आपल्या सोबत आहेत. सचिन, उपोषणाचा आजचा हा 9वा दिवस, अखेर त्यांनी उपचारासाठी तयारी दाखवलेली आहे, मात्र उपोषण करण्यावरती त्या ठाम दिसत आहेत.
गुरु, उपोषणावरती जे ठाम आहे, त्यांनी उपचाराची तयारी जरी दाखवली असली तरी हा आजचा 9वा दिवस आहे. त्यांनी अन्न त्यागून आपण पाहू शकतो की जेव्हा अन्न त्यागलं जातं तेव्हा कशी परिस्थिती असते आणि ते आज अशी त्यांची प्रकृती जी आहे ती खालावत चाललेली आहे. आणि एकीकडे मराठा समाज देखील आक्रमक होतानाचं चित्र आहे. कारण की जर आपण पाहिलं की काल मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी निदर्शने आंदोलने केलेली आहे आणि आज 9वा दिवस आहे उपोषणाचा. आणि उपचार तर ते घेत आहेत, मात्र त्यांच्या भूमिकेवर ठाम जोपर्यंत मराठा समाजाला कुणबी आठवड्यातली मराठ्यांना आरक्षण दिले जात नाही तोपर्यंत एक इंचही मागे हटणार नाही, उपोषण तसा सुरू राहणार आहे. 17 सप्टेंबर पर्यंत सरकारने जर मागण्या मान्य केल्या नाही तर 18 सप्टेंबरला मी देहत्याग करेल असा इशारा देखील उमरे यांनी राज्य सरकारला दिलेला आहे. त्यामुळे कुठेतरी आता प्रशासनाने तातडीने काहीतरी तोडगा यावरती काढणं गरजेचं आहे.
बरोबर आहे. आज उपोषणाचा 9वा दिवस आहे, त्यामुळे प्रशासनाकडनं काही दखल घेतली जाते का हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद सचिन या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.